नमस्कार दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव आहे अमोल नामदेव भगत, राणा धाकटा पनवेल.
हा, तर मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्राचा लाडका सोन्या त्याच्या जोडीला आज उंबरवेडे मैदानात फेरा झालेला आहे आणि त्या दादाच्या जोडीला मग आपण दादाचा आनंद आज व्यक्त करू. आपल्या राजाबद्दल काय बोलाल आज?
राजा आमच्या आम्ही लहानपणापासून घेतलेला आहे राजाला.
हा,
लहानपणापासून आमचं नावच करत आलं, तर बिंजोडलाच नाव असतं आमचं.
बिंजोडलाच नाव असतं.
हा,
तर दादा, आज सोन्यासोबत पालायला कसं वाटतं तुम्हाला?
सोन्यासोबत आमची एक स्वप्न होता, तो आज पूर्ण झालेला आहे.
हा एक
आणि आमच्या भाऊजींमुळे झाला, जयेश शेठ भाऊजी, आमचे भाऊजी आहेत.
भाऊजी आहेत तुमचे. आजचं नियोजन कोणी केलं दादा?
भाऊजीच करतात.
तर दादा, आता एवढी इथं फॅन फॅमिली बघायला भेटले सोन्याला आणि राजाला, तुम्हाला यांना काय बोलायचंय?
त्यांचा प्रेम आहे म्हणून आमची बैलं पळतात. त्यांचं प्रेम नसेल तर बैलच ना पळणार ना.
हा, तर दादा, एकदम असं बऱ्याच दिवसानंतर उंबरवेडे मैदानात एक वेगळाच माहोल बघायला भेटले आपल्याला.
हो, आज आज आनंदाची गोष्ट आहे आणि चांगला झाला आहे आणि चांगली गाडी पळाली. आम्ही आधी एक शरद बिंजोरची जिंकलेलो आहे आज याच मैदानात पहिली शर्यत आली.
आजच याच मैदानात. याला मग तो पायरा कुठला होता?
तो तानाजी आमची घरची गाडी होती, राजा आणि तानाजी.
घरची गाडी होती. मग विरुद्ध गाडी कुठली होती? समोरची गाडी
समोरची गाडी होती एलकुंदी भेवंडी, चित्रा बताशा होत्या.
एलकुंदे भेवंडी, चित्र आणि बात्ताशा. तर मित्रांनो, आपण त्यांच्या फॅन फॅमिलीला विचारू सोन्याच्या आणि राजाच्या. दादा, तुम्हाला कसं वाटलं आज
आज मला खूप चांगला वाटला. आमची खूप वर्षाच आमची इच्छा होती गाडी पालाची, ती आज पळाली.
राजा? तर मित्रांनो, हे बायलाचे मालक ना ते कोण ते पण.
मालकच आहेत.
हा, तर मित्रांनो, एक नंदीचे ते दोन्ही भाऊ आहेत, त्यांचे मालक, त्यांना विचारू. दादा, कसा वाटला तुम्हाला?
आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण झालं का वाटला, कारण का आमची बऱ्याच दिवसांनी इच्छा होती का सोन्याच्या बरोबर आमचा बैल पळावा आणि ते स्वप्न आज पूर्ण झालं.
हा दादा, तुमचं नाव काय?
अतुल नामदेव भगत.
अतुल नामदेव भगत. तर दादा, तुम्ही काय बोलाल, आजचा आनंद काय आहे?
आजचा आनंद शब्दात व्यक्त करू शकत नाही, कारण का मी धन्यवाद करेल जयेश शेठ पाटलांचं, ते भाऊजीच आमचे. आमची बऱ्याच दिवसाची इच्छा होती का आमचा बैल सोन्यामध्ये पळावा आणि त्यांनी आमचं ते स्वप्न पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांचा शतशः आभारी आहे मी.
किती चांगला योग असेल दादा, सोन्या एवढे दिवस म्हणजे असा घरी होता आणि नेमकं तुमच्याच नंदीच्या जोडीला.
योगायोगाने असं काल वेळ लागते, फक्त संयम पाहिजे. आम्ही संयम बाळगला आणि आम्हाला सोन्यावर फेरा काढायचा सौभाग्य लाभलं, त्याबद्दल खूप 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 आनंद झालेला आहे. आणि तुमचा पण आभार आहे, कारण का प्रेक्षकांनी भरपूर साथ, चांगला साथ दिला आणि फेरा पण चांगला झाला. आणि सोन्याबरोबर पळायचा प्रत्येक नंदीचा स्वप्नच आहे, प्रत्येक मालकाचं स्वप्न आहे, तो आज आमचा पूर्ण झाला.
मला तर असं कुठेतरी वाटतं जो आनंद कोणत्या हिंदकेसरी मैदानात झाल्यावर नसेल किंवा बिंजोडला गुलाल मिळवल्या नसेल, एक फेऱ्यात तुम्हाला आनंद भेटला असेल.
100% तुमचं बरोबर आहे, कारण का जो आनंद सोन्यात पळण्यात आहे ना, तो कुठल्या बैलात पळण्यात नाही आणि तो आज माझं स्वप्न पूर्ण झाला आहे.
तर बाला, तुम्हाला कसं वाटतं आज सोन्याला बघायला भेटला?
आम्हाला बरा वाटतो. हो.
एकदम का भारी.
हो, भारी.
चला मित्रांनो, अजून त्यांचे कोण फॅन फॅमिली असेल, काका सुद्धा बघायला आले, काका खूप खुश झालेत. काका काय बोलाल?
खुश एकदम बैलाबद्दल.
तर सोन्याबद्दल दोन शब्द सांगू शकतात? कधीपासून फॅन आहेत? चला मित्रांनो, सोन्या आणि राजा निघालेला आहे. हा राजा जो सोन्याच्या जोडीला आज आपल्याला पालतानी दिसलाय.